नमस्कार, Manjiri Foodsमध्ये आपले स्वागत. फळांचा राजा आंबा. या आंब्यापासून आपण अनेक पदार्थ बनवतो. इथे आज आपण आंब्याचे घारगे अर्थात आंब्याच्या घाऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन आंब्यांचा गर घेतलेला आहे. तो मिक्सरला छान असा बारीक करून घेतलेला आहे. एका पॅनमध्ये तो गर घालून त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे. दोन चमचे मी बारीक केलेली साखर घातलेली आहे. आपण मोठी साखर घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा गर एकदम एकजीव होईपर्यंत मस्त असा शिजवून घ्यायचा आहे. गर व्यवस्थित शिजला की तो एका परातीमध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. थंड झालेल्या या गरामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घालायचा आहे. आता हे सर्व जिन्नस हाताने एकसारखे करून छान असे मळून घ्यायचे आहे. हे पीठ मळल्यानंतर या पद्धतीने याचा असा गोळा तयार होतो. रवा घातल्यामुळे हा गोळा हाताला थोडासा घट्ट वाटू शकतो. पुन्हा एकदा हाताने तो मळून आपण हे कणिक मऊ करू शकता. अर्ध्या तासासाठी हा गोळा आपण असा झाकून ठेवायचा आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपली कणिक तयार आहे. अर्ध्या तासानंतर आपण ह्याच्या आता घाऱ्या तयार करायच्या आहेत. असे छोटे छोटे गोळे करून एक एक घाऱ्या लाटल्या तरी चालतील किंवा मोठ्या चपातीप्रमाणे गोळा घेऊन मोठी चपाती लाटून त्यावर एका प्लेटने किंवा एखाद्या वाटीने या पद्धतीने घाऱ्या पाडून घेतला तरी चालेल. अशा मी इथे घाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या तळून बघूया. तुम्ही पाहू शकता किती मस्त टम्म फुगलेली सोनेरी रंगाची घारी इथे तळून झालेली आहे. या पद्धतीने सर्व घाऱ्या तळून घेऊया. सर्व घाऱ्या तळून झालेल्या आहेत. एका डिशमध्ये आपण त्या सर्व करूया. चार हजार वर्षापासून जनमनावर अधिराज्य केलेल्या या फळांच्या राजापासून ही स्वीट डिश नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.